जळगाव loksabha मतदारसंघात भाजपाच्या उमेदवार निवडीचा सस्पेन्स कायम आहे. राष्ट्रवादीने मात्र उमेदवार जाहीर करत आघाडी घेतली आहे. सत्ताधारी भाजपाने आपल्या उमेदवारांची अद्याप चाचपणी सुरू ठेवली असून केंद्रीय बोर्ड लवकरच या संदर्भात निर्णय घेणार असल्याचे सांगितले जाते. यात प्रदेश पातळीवरून केंद्रीय समितीकडे किती आणि कोणाची नावे गेली आहेत हे पक्षांतर्गत गुपित आहे. मात्र तरी देखील अनेक इच्छुक ब्रेकिंग न्यूजच्या नावे आपल्याच उमेदवारीसाठी केंद्रीय पातळीवर शिफारस झाल्याचे संदेश पसरवत सोशल मीडियाच्या माध्यमातून वातावरण निर्मितीचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे रोजच्या अशा ब्रेकिंग न्यूजवर जनतेचा विश्वास बसत नसून पक्षीय पातळीवरच अधिकृत घोषणा होईपर्यंत हा घोळ कायम राहणार आहे. सद्यस्थितीला विद्यमान खासदार AT. Patil, Uday Wagh, doctor Sanjeev Patil, Karan Pawar, आमदार उन्मेष पाटील, डॉक्टर अस्मिता पाटील यासह अशी डझनभर नावे समोर आली आहेत. मात्र जळगाव loksabha मतदारसंघ हा मराठा बहुल असल्याने पक्षाला मराठा उमेदवारालाच संधी देणे क्रमप्राप्त असणार आहे. यात गुलाबराव देवकर यांच्यासारख्या तगड्या उमेदवारासमोर टिकाव धरेल असा उमेदवार भाजपाला द्यावा लागणार आहे. या कसोटीवर विद्यमान खासदार AT. Patil यांचे नाव अंतिम झाल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. मात्र त्यांच्या संदर्भात विरोधकांना टीकेची आयती संधी मिळू नये म्हणून त्यांचे नाव कदाचित मागे पडू शकते. तर करण पवार हे गुलाबराव देवकर यांच्या तुलनेने परिपक्व भासत नसल्याचा अनेक कार्यकर्त्यांचा कयास आहे. तर प्रकाश पाटील आणि तत्सम नवख्या उमेदवारांना पक्षाने संधी दिल्यास निष्ठावंत नाराजीची पक्षापुढे भीती आहे. दुसरीकडे रावेर मतदारसंघात विद्यमान खासदार रक्षा खडसे यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याने पुन्हा जळगाव मतदारसंघात पक्ष महिला उमेदवार देणार नाही असे काही पदाधिकारी खाजगीत बोलत आहेत. त्यामुळे आमदार स्मिता वाघ आणि डॉक्टर अस्मिता पाटील या कसोटीवर पिछाडीवर राहण्याचे संकेत मिळत असल्याने ज्येष्ठतेचा मुद्दा विचारात घेतल्यास आपल्याला पक्षाने संधी द्यावी असा आशावाद डॉक्टर संजीव पाटील हे बाळगून आहेत. याबाबत PBC मातृभूमीने त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपण पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली असल्याने स्पष्ट केले. डॉक्टर संजीव पाटील हे उच्च शिक्षित असून गत 25 वर्षांपासून भाजपाचे काम करत आहेत. जिल्हा दूध संघाचे सध्याचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. शिवाय जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम केल्याचा त्यांचा अनुभव आहे. वैद्यकीय व्यवसायासोबतच सामाजिक शैक्षणिक कामे सातत्याने करत असल्याने त्यांनी देखील आपल्याच नावाचा पर्याय ठेवला असून सर्व मतदारसंघात मोठा जनसंपर्क असून आपल्याला उमेदवारी मिळाल्यास संधीचे सोने करू असा आशावाद त्यांनी व्यक्त करत माझे सर्व क्षेत्रात काम असल्याने आपणास संधी मिळेल असा आशावाद व्यक्त केला आहे.